नमस्कार, माझं नाव आरती हळदणकर आणि ही माझी आई.
नमस्कार, मी अरुंधती झाटे.
तुमचं आमच्या चॅनलवर स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Malvani food fiesta. आई, आज आपण काय बनवतलो सा?
ही तुरीच्या डाळीची आमटी आहे, सामारा म्हणतो त्याका, तुरीच्या डाळीचा सामारा.
अच्छा, ती आईची आमटी, आईची आमटी आपण करून खातो ती काही?
हां, कारण ही माझ्या आईची रेसिपी आहे. आई माझी गोव्याचीच ना, ती तिची रेसिपी आहे आणि आमच्या फॅमिली सगळ्यांक ह्या सामारा आवडटा.
हा, म्हणजे माशाची आमटी नसली की आईची आमटी.
आईची आमटी.
आज आपण बघतलो सा आईची आमटी. चला तर मग बघूया आईच्या आमटीसाठी लागणारा सामान काय आहे. तर आईच्या आमटीसाठी लागणारा सामान ह्या आहे. ही बघा, ही तुरीची डाळ बरी शिजवून घेतल्या कुकरमधून आणि घोटून घेतल्या. पुढचा गोष्टी जे लागतात तर आपल्या ते बघूया. कढीपत्तो, सोला म्हणजे आमसूळ, जिरा आणि लवंग ह्या कोथिंबीर सजावटीसाठी. हे सुके खोबऱ्याचे तुकडे आहेत. आपल्या सुके खोबऱ्याचे तुकडे लागतले, तर मग ओला खोबरा पण लागतला, म्हणजे नारळ पण लागतलो. ह्यो सुक्यो मिरच्यो, चिंच, तेल, मीठ, ह्यो हा हिंग, त्यांना मेथी दाणे, ह्यो नारळ खोबरा म्हणजे ही मोहरी आणि ही हळद आणि ही आपली लाल मिरची पावडर. चला तर मग बघूया आता आईची आमटी कशी करूची ती. आता आपण आमटी बनवण्यासाठी आधी एक भांडा घेतलो. ह्या आमटीत आधी आपण फोडणी नाही घालनो, आधी आपण डाळ जराशी उकळी काढून घेतलो आणि मग आपण नंतर फोडणी घालतलो. हे बघा, ही आता डाळ भांड्यात घेतली, मग त्याच्यात आपण घालतलो असा हळद, मग घालतलो थोडीशी लाल मिरची पावडर, मीठ, हिंग, ती सोला म्हणजे आमसूल आणि आता हे ओल्या खोबऱ्याचे तुकडे आणि ह्या सगळ्या मिक्स करून त्याका एक उकळी काढून ठेवतलो असा. आता ह्या आमटीसाठी आपण एक वाटण म्हणजे एक मसालो तयार करून घेतलो असा, तो भाजून घेवचो असा आणि मग वाटून घेवचो हा. तर आपण घालतलो असा थोडासा तेल एका पॅनमध्ये, मग त्याच्यात टाकतलो असा मेथी दाणे, जरासा तेल तापून द्या, मग टाकतलो असा लवंग, जरासं परतून घेतल्यावर आता आपण घालतलो असा जिरा. मग आपण घालतो असा एक छोटो हिंगाचो तुकडो. ह्या आमटीत स्पेशल म्हणजे तो हिंगाचो तुकडोच बरो लागता, कारण आपण नाहीतरी वाटून घेतलो असा. आणि मग घालतलो खोबरा. आधी आपण डाळ शिजताना थोडीसो हिंगाची पावडर पण घातली आणि आता हिंगाचो तुकडो घालतलो असा. आणि ह्या जरा ब्राऊन होईपर्यंत परतून मग वाटून घेतलो असा. त्याच्यात घालतलो आपण सुक्यो मिरची पण एखादी घाला थोडीशी, मग तुमका जर तिखट आवडत असेल तर अजून घाला. आपण थोडीशी लाल मिरची पावडर पण आधी घातल्या. या सगळ्या भाजून मग आपण वाटून घेतलो असा. आता ही बघा, आता ही आमटी उकळून लागल्या. आता आपण त्याच्यात केलेला वाटण घालतलो असा. ह्या बघा, असा केला असा वाटण, बारीक वाटून घेतला असा. आणि मग चांगला मिक्स करून घ्यायचा. थोडी थोडी मदत मी पण करते. आता ही उकळून लागली की ही आपली आमटी झाली. आता आपण त्याच्यासाठी एक फोडणी तयार करतलो असा. ती फोडणी घातली की झाली आपली आमटी. तर ही बघा, आता आपण फोडणी तयार करतो असं. एका पॅनमध्ये आपण तेल घेतला. आता आई जरा गॅस बदलता. एका पॅनमध्ये आपण तेल घेतल्यावर त्याच्यावर घालतलो असा मोहरी, त्याच्यानंतर कढीपत्तो. मोहरी जरा तडतडून द्या, मग घाला कढीपत्तो. मग थोडीसं हिंग, आणि एक दोन मोडून सुक्यो मिरच्यो, त्यो बऱ्यो दिसतात आमटीवर अशा तरंगताना, अगदी हॉटेल सारख्यो. चला तर मग आता आमटीवर ही फोडणी घालूया. वा, काय मस्त वास यायला फोडणीचो, काय सांगू तुमका. आणि ही झाली तयार आपली मस्त गरम गरम आईची आमटी, जी भातावर घालून मस्त ताव मारायचो. ही बघा तयार झाली गरमागरम आईची आमटी. मस्त दिसताना तोंडात पाणी सुटलं की नाही. चला मग चांगली भातावर घेऊया गरमागरम आमटी आणि मस्त खाऊया.
आमच्या चॅनलवर असेच छान छान व्हिडिओ बघत राहण्यासाठी आमच्या व्हिडिओक लाईक करा आणि आमच्या चॅनल का सबस्क्राईब करा.